धनगर आरक्षणासाठी हिंगोली जिल्ह्यातील अनेक ठिकाणी रस्ता रोको आंदोलन आज करण्यात आले. आदिवासी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण द्यावे असे धनगर समाजाने एकजूट होऊन मागणी केली. या मागणीसाठी हिंगोली जिल्ह्यातील अकोला नांदेड मार्ग, औंढा नांदेड मार्ग, हिंगोली शहरातील मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी जोपर्यंत आम्हाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचा लढा सोडणार नाही असा इशारा देखील धनगर समाज बांधवांच्या वतीने देण्यात आला.
आमच्या समाजाच्या मागण्या आहेत जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने अनुसूचित जमातीमध्ये एसटीमध्ये आम्हाला 36व्या नंबर धनगर समाजाला आरक्षण दिलं होतं, पण रच ड या शब्दाच्या घोळामुळं गेली 75 वर्षापासून आमचा समाज एसटीच्या आरक्षणाबाबतीत वंचित राहिला. त्या बाबतीत बारामतीला मोर्चा झाले, पंढरपूरला मोर्चे झाले आणि आपण बघत असाल गेली 16 दिवसापासून पंढरपूरला 6 माऊली हे विठ्ठलाच्या दारी उपोषणाला बसलेत. त्याच्यात एक अक्षय बोराडे साहेब असतील, त्याच्यानंतर माऊली होणार असतील, तळणार असतील, हे असे 6 माऊली आरक्षणासाठी जोपर्यंत आम्हाला सर्टिफिकेट एसटीचं भेटत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. उद्या आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको हे फक्त ट्रेलर आहे. जर का यांनी येत्या 8 दिवसात सर्टिफिकेट दिलं नाही तर याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रात उमटतील. आणि उद्या मी या तुमच्यामार्फत आवाहन करतो पूर्ण महाराष्ट्रात जनतेला, हिंगोलीला, की उद्या पंढरपूरला आपल्या समाजाला सर्व राज्यव्यापी तिथं समाज जमणार आहे. आणि तुमच्यामार्फत सरकारला विनंती करतो की हे रच ड करून धनगराला त्वरित सर्टिफिकेट द्यावं, या माध्यमातून एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.